हॅलो, नमस्कार. मी भाग्यश्री पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप सारे स्वागत करते. तर आजचा जो व्हिडिओ आहे तो म्हणजे माझ्या महिन्याभराचा किराणा कसा असतो आणि त्यामध्ये काय काय असतं. तर व्हिडिओ सुरू करण्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. त्याचबरोबर व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला तुम्ही लाईकसुद्धा करून जावा. तर चला आपण व्हिडिओला स्टार्ट करूया. तर सगळ्यात अगोदर मी तुम्हाला सांगते की मी इथे व्हील साबण ज्या आहेत त्या कपड्यांसाठी वापरते, नंतर ना हार्पिक आणि भांड्यांसाठी मी इथे पतंजलीची साबण यूज करते. त्यानंतर निरम्यामध्ये म्हटलं तर मी व्हील निरमा यूज करते, पण यावेळेला मी टाईड निरमा घेऊन आले, कारण व्हील निरमा मी बरेच दिवसांपासून यूज करते आणि मग मला असं वाटलं यावेळेला की आपण काहीतरी नवीन निरमा यूज करून बघूयात. तर मी इथे टाईड निरमा घेतला. आता बघू हा कसा असेल, तर मला माहिती नाही आहे, मी पहिला वेळेस टाईड निरमा जो आहे तो यूज करते. निरमा यूज करून बघेल, पुढच्या वेळेला जर मला आवडला तर हाच पुढच्या महिन्यातसुद्धा मी घेऊन येईल. तर त्यानंतर मी हे जे आहे ते बाथरूममधल्या ज्या गोष्टी आहेत त्या तिकडे ठेवून दिलेल्या आहेत जिथे मला ठेवायच्या असतात रेग्युलर. मी बाथरूमच्या तिथे एक छोटीशी खिडकी आहे त्यामध्ये सगळ्या गोष्टी ठेवून देते. त्यानंतरनं मग मला चाळून गाळून सगळ्या गोष्टी भरायच्या असतात, कारण मी ना प्रत्येक महिन्याची महिन्याला किराणा जेव्हा पण भरते तेव्हा मी सगळं काही किराणा जो आहे तो अशा प्रकारे काढून ठेवते आणि सर्व चाळून छानपैकी निवडून वगैरे ठेवत असते. म्हणजे कसं महिनाभर टेन्शन नसतं. जेव्हा पण आपल्याला काही घाई असेल, काही बनवायचं असेल त्यावेळेला आपण डायरेक्ट घेऊन ह्यांना बनवू शकतो डायरेक्टली. आपल्याला चाळत किंवा निवडत बसण्याची अजिबात गरज लागत नाही. त्यामुळे प्रत्येक वेळेला असंच करायचं, जेव्हा आपण किराणा भरतो ना त्यावेळेला असं मस्त छानपैकी चाळून गाळून निवडून सगळं काही ठेवायचं. आणि कसं असतं, धान्यामध्ये कीड असते, त्यामुळे ते चाळताना ना खाली मोठ्या भांड्यामध्ये तुम्ही टोपल्यात किंवा भाकरीच्या परातीमध्ये तुम्ही पाणी घेऊ शकता आणि चाळणीने अशा प्रकारे गाळून लगेच त्याला निवडून तुम्ही डब्यामध्ये भरून ठेवू शकता. म्हणजे आपल्याला प्रत्येक महिन्यामध्ये हे करण्याची अजिबात गरज नाही. आणि तुम्हाला मी आणखीन एक टीप देईल की जर तुमच्या धान्यांना कीड लागत असेल, तुमच्याकडे भरपूर धान्य असेल आणि तुम्हाला वाटलं की आता त्याला कीड लागेल, तर त्यावेळी काय करायचं, थोडंसं मोहरीचं तेल किंवा मग आपलं जे एरंडेल तेल असतं त्यापैकी ना कुठलं तरी दोन्हीपैकी एक तेल वापरायचं आणि थोडंसं म्हणजे 1 किलोभर जर धान्य असेल तुमच्याकडं तर तुम्ही त्या तेलाचं 1 ते 2 थेंब हातावरती घ्यायचं, हाताला चोळून घ्यायचं आणि ते पूर्ण जे तेल आहे हाताला लागलेलं ते पूर्ण धान्याला चोळून घ्यायचं. याने तुमच्या धान्याला कीड लागणार नाही आणि वासही येत नाही या तेलाचा. तर चला अशा प्रकारे जे आहे ते मी तांदूळ वगैरे भरून घेतले आणि नंतर ना मला आठवलं की मी लिस्ट चेक करायची राहिलेली, तर मी अगोदर लिस्ट चेक करून घेते आहे. मी थोडेसे तांदूळ जे होते ते चाळून निवडून भरून ठेवले आणि आता मी इथे लिस्ट चेक करते. प्रत्येक महिन्याला ना आपण जेव्हा किराणा भरतो तेव्हा लिस्ट चेक करायचीच, कारण असं होतं आपण लिस्टमध्ये देतो एक आणि आपल्याला काहीतरी वेगळंच येऊन जातं किंवा मग कधीतरी माल कमी येतो, त्यामुळे मग व्यवस्थित लिस्ट चेक करायची. तर मी इथे लिस्ट चेक करून घेतली आहे.
आणि आता जे उरलेले तांदूळ आहेत ते मी असेच मोठ्या डब्यामध्ये भरणार आहे. तर मी इथे साधे तांदूळ पहिले चाळले, जे रेशनचा तांदूळ असतो तो माझा महिन्याला असतोच रेशनचा तांदूळ 2 ते 3 किलो, कारण मला ना त्याचा मसाले भातसुद्धा कधी कधी आवडतो खायला आणि मला इडली डोस्यासाठी हाच तांदूळ मी यूज करते, त्यामुळे तोही घेऊन ठेवते. इथे पोहे मी आत्ता भरलेत, पोहेसुद्धा चाळून भरलेत आणि पोहे मला प्रत्येक महिन्याला जास्त लागतं कारण पोहे आवडतात खायला आणि पोहेसुद्धा मी इडली आणि डोसामध्ये यूज करते, त्यामुळे मला पोहे लागतातच लागतात. मग मी इथे जास्त पोहे भरलेले आहेत, हे सुद्धा चाळून व्यवस्थित एका डब्यामध्ये मला जेवढं लागतं आहे ना तेवढं वरती मी काढून ठेवते आणि बाकीचे एक्स्ट्रा जो उरलेला आहे ना ते मी काय करते प्रत्येक म्हणजे मोठ्या डब्यामध्ये प्रत्येक गोष्टी ज्या उरलेल्या आहेत त्या ठेवून देते. आणि आता इथे मी कोलम कणी तांदूळ जो आहे तो काढून घेतलेला, तोही उरलेला तांदूळ जो आहे तो तसाच ठेवते. बाकी कोलम कणी तांदूळ जो आहे तो खूप छान लागतो खायला आणि मला खूप जास्त आवडतो. म्हणजे ना मला एवढा आवडायला लागला की कोलम कणी तांदूळ की मी रोज भात खायला लागले. <laughs> तर आता इथे मी साखर भरून घेते आणि आज काय काय माहिती काय झालं आहे मला, तर मला बोलताना ना एवढा दम लागतो आहे ना, म्हणजे मी असं श्वास घेत घेत बोलते आहे, मला खूप दम लागायला लागला आज बोलताना, झालं असेल कशाने तरी. तर मी इथे साखर वगैरे भरून घेतली आहे आणि असं होतं मी जे माझे डबे आहेत आता ज्यामध्ये भरती आहे ते असं होतं मी प्रत्येक महिन्याची महिन्याला घासत नाही बसत, ज्या वेळेला तो डब्बा रिकामा झाला लगेच त्यावेळेला मी तो डब्बा घासून घेते. म्हणजे कसं ना आपल्याला प्रत्येक महिन्याला एकदम सगळे डब्बे घासत बसण्याची अजिबात गरज पडत नाही. त्यामुळे मग मी जेव्हा किराणा भरायचं त्यावेळेला फक्त पुसून व्यवस्थित त्यामध्ये सगळं सामान भरून घेते. तर मी जेवढी वरती साखर लागणार तेवढी त्याच्यात भरली आहे, जेवढी उरली आहे तेवढी मी ठेवून देणार आहे. आणि इथे आता मी चहा पावडर भरते आहे. तर चहा आणि साखरचा जे डब्बा आहे तो वेगळा असतो आणि बाकी डबे जे आहेत ते वेगळे असतात. तर इथे मी रेड लेबलचं चहा पावडर जे आहे ते या महिन्यामध्ये आणलेलं आहे. प्रत्येक महिन्यामध्ये मी ना चहा पावडरचं पॅकेट जे आहे ते चेंज करत असते. म्हणजे मला ना चहा जास्त तर आवडत नाही, म्हणजे आवडतो चहा पण आम्ही घेत नाही. आम्ही प्रत्येक महिन्याला चहा पावडरचं पॅकेट नसतं आमचं, जे आहे ना 1-2 महिन्याला वगैरे मी चहा पावडरचं पॅकेट आणत असते. त्यामुळे मग मी चहा पावडरचं जे पॅकेट आहे ना ते प्रत्येक वेळेला चेंज करते, म्हणजे जो चहाचा ब्रँड आहे तो. कारण सेम जर चहा पावडर आणली ना तर त्याची टेस्ट आपल्याला वेगळी मिळत नाही आणि चहा घेण्यासाठी सुद्धा मजा येत नाही. त्यामुळे मग प्रत्येक महिन्याला चहा पावडर नक्कीच चेंज केली पाहिजे, जेणेकरून आपल्याला चहा घ्यायलाही छान वाटेल. तर इथे विलायची जी आहे ती मी प्रत्येक महिन्याला 25 ग्रॅम विलायची आणत असते, कारण मला विलायची खायला खूप जास्त आवडते आणि चहामध्ये किंवा काही गोड वगैरे बनवलं तर त्यातसुद्धा विलायची टाकायला छान लागतं त्याची टेस्ट. आणि विलायची अशी सोप म्हणूनसुद्धा मी खाते, सोपच्या ऐवजी विलायची खाते. तर हे माझं चहाचं पूर्ण साहित्य झालेलं आहे, ते मी साईडला ठेवलं आहे. आणि आता इथे मी भरून घेते ते म्हणजे डाळी. जसं की मी तुम्हाला बोललेच, या महिन्यामध्ये मी खूप कमी किराणा भरलेला आहे, कारण माझा मागच्या महिन्यामधलं बरंचसं काही काही धान्य उरलेलं आहे.
ज्या पण वेळी ना मी किराणाची लिस्ट तयार करते त्यावेळी मी काय करते, मागच्या महिन्यामध्ये माझ्या घरामध्ये काय काय उरलेलं आहे ते मी अगोदर चेक करते आणि त्यानुसारच मी लिस्ट बनवते. म्हणजे कसं ना, जर घरामध्ये आपल्या मागच्या महिन्यातलं बरंचसं काही उरलेलं असेल आणि आपण या महिन्यामध्ये खूप जास्त भरलं तर ते जे धान्य आहे ते कीड लागून खराब होतं आणि आपले पैसेही जास्त जातात. त्यामुळे मग काय करायचं, जेव्हा पण आपण किराण्याची लिस्ट बनवतो त्यावेळेला ना घरामध्ये अगोदर पूर्ण डबे चेक करायचे की आपल्याकडे काय काय उरलेलं आहे किंवा मग आपल्याला काय काय घेण्याची गरज आहे, तेच आपल्याला जे घ्यायचं असेल तेच घ्या. तर मी प्रत्येक महिन्यामध्ये असंच करते, अगोदर चेक करून घेते आणि त्यानंतरच किराणा लिस्ट बनवते. तर या महिन्यामध्ये माझं बराचसा किराणा कमी होता, कारण मागच्या महिन्यामधलं माझं बरंचसं उरलेलं, कारण मी गावी गेले होते, त्यामुळे मग थोडंसं म्हणजे बऱ्याच प्रमाणामध्ये उरलेलं. त्यामुळे या महिन्यामध्ये मी खूप कमी किराणा भरला आहे. आणि रेग्युलरचं जर म्हटलं ना तर माझ्या किराणामध्ये म्हणजे प्रत्येक महिन्याला ज्या गोष्टी नसतात त्या सांगते. ते म्हटलं तर खोबऱ्याचं तेल, जे आपण कोकोनट ऑइल जे आहे केसांना वापरतो ते, त्यानंतरनं आंघोळीचा साबण, नंतरनं म्हटलं तर शॅम्पू. शॅम्पू तर मी किराणामध्ये भरत नाही, शॅम्पू मी मेडिकल स्टोअरमधून आणते. आणि नंतरनं म्हटलं तर तूप. हे जे अशा छोट्या छोट्या गोष्टी आहेत ना ज्या मला महिन्याच्या महिन्याला लागत नाही, त्या मला 2-3 महिन्याला एकदा लागतात. तर मग त्यावेळी माझा किराणा खूप जास्त होतो. नंतर इथे मी जो आहे तो गोडा मसाला आणलेला आहे, मागच्या महिन्यातला उरलेला होता, त्यामुळे मी इथे गोडा मसाल्याचं पॅकेट छोटं आणलेलं, ते सुद्धा भरून घेतलं आहे. इथे पांढरे तीळ असतात, प्रत्येक महिन्यामध्ये मी हे घेते, कारण मला चटणीसाठी आणि भाजीत वापरण्यासाठी सुद्धा पांढरे तीळ लागतात आणि भाजी खूप टेस्टी होते. तुम्ही कधीतरी भाजी बनवत असाल ना त्यामध्ये पांढरे तीळ नक्की टाकून बघा आणि भाजी खरंच खूप छान होते. नंतर इथे राजमा जो आहे तो मी टाकून घेतलेला आहे. इथे हिरवे मूगसुद्धा मी आणलेले आहे. माझे प्रत्येक महिन्यामध्ये किराण्यामध्ये कडधान्य असतात म्हणजे असतातच. कडधान्य आपल्या शरीरासाठी खूप चांगलं असतात, त्यामुळे कडधान्य खायचे आणि घ्यायचे. <laughs> तर मी प्रत्येक महिन्यामध्ये कडधान्य भरत असते. फक्त या महिन्यामध्ये मी चवळी नाही घेतली, त्यामुळं मग चवळी तर मी या महिन्यामध्ये यामुळे नाही घेतली कारण मला कंटाळा आला होता चवळी खाण्याचा. त्यामुळे इथे मी छोले आत्ता भरून घेते, ज्याला आपण काबुली चणासुद्धा म्हणतो. आणि मी मटकी भरत नाही किराण्यामध्ये, कारण मटकीला लगेच भुंगे लागतात. त्यामुळे मग जर तुम्हाला भुंगे माहिती नसेल तर किडे समजून जा. तर त्यामुळे मी मटकी भरत नाही. मी मटकी जर पाहिजे असेल तर अशी 10 रुपयाची वगैरे घेऊन येते जेव्हा बनवायची भाजी त्यावेळेला. नंतर मी ते फुटाणे आणि कसुरी मेथी जी आहे ती एका पॅकेटमध्ये भरून, सॉरी एका डब्यामध्ये भरलेली आहे. इथे डाळवं जे आहे, डाळवं चटणीसाठी लागतं, त्यामुळे थोडंसं डाळवं, नंतर खोबरं, इथे तेजपत्ता आणि थोडेसे धने होते माझ्याकडे, सो मी ते या डब्यामध्ये पॅक करून ठेवलेले आहे. तर फुटाणे मी यासाठी यूज करते की मला ह्यांच्यासाठी प्रोटीन पावडर बनवायचं असतं, त्यामुळे मग मी फुटाणे आणते. डाळवं मला चटणीसाठी लागतं, तर मी कधीतरी तुम्हाला दाखवेल की मी कशी चटणी बनवते, तर त्यासाठी. नंतर ना माझ्याकडे मसाल्याचा डब्बा जो आहे, म्हणजे जे पॅकेट असतात मसाल्याचे एकदम छोटे छोटे, ते मी अशा एका वेगळ्या डब्यामध्ये ठेवते. तर इथे आत्ता नवीन आणलेलं धने पावडर, जुनं जे धने पावडर होतं ते मी अशा प्रकारे फोल्ड करून ठेवलेलं, म्हणजे त्यातलं जे पावडर आहे ते बाहेर येणार नाही, कारण मी त्याला कट करून ठेवलेलं होतं. नंतर न पावभाजी मसाला, एक्स्ट्राचे मसाले मी आणून ठेवत नाही, जे नाही लागत ते रेग्युलर थोडे थोडेसेच आणते, त्यामुळे ते कधीतरी उरतात. इथे जिरे जे आहेत ते माझ्यावरती आहेत ऑलरेडी मसाल्याच्या डब्यामध्ये, त्यामुळे मग मी हे सध्या या डब्यामध्ये ठेवत आहे. नंतर ना इथे पालक पनीर मसाला, जो की मी मागच्या आठवड्यामध्ये आणला होता भाजी बनवण्यासाठी आणि त्यातला मसाला उरलेला, त्यामुळे मग मी तो ही असाच फोल्ड करून या डब्यामध्ये ठेवत आहे. नंतर इथे हळद जे आहे ते सुद्धा मी अशा प्रकारे फोल्ड करून इथे ठेवते. हळद मला काही प्रत्येक महिन्यात आणावं नाही लागत, 1-2 महिन्याला मला आणली तरी चालते हळद, हळद जास्त वापरत नाही. त्यानंतर ना अशा प्रकारे आणि इथं टोमॅटो सॉस, जे टोमॅटो सॉस झालं किंवा मग शेजवान चटणी, black soya sauce, red chilli sauce, हे जे काय असतं सॉस ते मी प्रत्येक महिन्याला वगैरे आणत बसत नाही. एकदम छोटं पॅकेट घेऊन येते 10-15 रुपयावाले, मला जेव्हा गरज पडेल तेव्हा, आणि ते मी असं ठेवते, कारण मला ते एकदम आणून ठेवलेलं मला नाही आवडत. त्यानंतर ना इथे या महिन्यामध्ये 10 किलोच गहू भरला आहे, मागच्या महिन्यात 15 होता, प्रत्येक महिन्याला 15 घेते, या महिन्यात 10 किलो भरला. ज्वारी 3 किलो, त्यानंतर मीठ, तेलाचे पॅकेट 4 ते 5 असतात, नंतर ना अर्धा किलो गूळ, आणि या महिन्यामध्ये घासणीसुद्धा घ्यायची होती, सो ती पण घेतली. हे मी जे आहे ते मग मोठ्या डब्यामध्ये भरून घेईल आणि आता जे छोट्या डब्यामध्ये भरायचं होतं ते सगळं भरून झालं आहे माझं. तर माझा जो काही किराणा होता तो अशा प्रकारे होता. प्रत्येक महिन्याला थोडंसं कमी जास्त होत राहतं किंवा मग कधीतरी वस्तू खूप जास्त होतात, कधीतरी खूप कमी होतात, असं होतं. आणि प्रत्येक महिन्यात प्रत्येक गोष्ट असेल असं गरजेचं नाही आहे. तर तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि हो, मला कॉमेंट करून नक्की सांगा की तुमच्या किराण्यामध्ये काय काय असतं. तर चला भेटू आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.